Bhimashankar ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. Pimpalgaon Baswant शहरातील मध्यवर्ती ठिकाणी चिंचखेड रोडला असणाऱ्या बँक ऑफ इंडियामध्ये काही ठगांनी एका वृद्ध दाम्पत्याला हातचालाकीनं तेहतीस हजार रुपयांचा गंडा घातल्याची घटना घडली आहे. आहेगाव येथील सूर्यभान यशवंत कडलग आणि मंदाबाई कडलग हे दाम्पत्य पैसे काढण्यासाठी पिंपळगाव येथील बँक ऑफ इंडियामध्ये आले होते. कॅश काउंटरच्या जवळ पैसे मोजत असताना तुम्हाला कमी पैसे मिळाले असं सांगून हातचालाकीनं दोन भामट्यांनी वृद्ध दाम्पत्याचे तेहतीस हजार रुपये लांबवले आणि ते पसार झाले. हा सर्व प्रकार बँकेच्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. दोघांनी मास्क घालून ही हातचलाखी केली आहे. दरम्यान पैसे चोरी झाल्याचं कडलग यांच्या लक्षात येताच त्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पुढील तपास पिंपळगाव पोलीस करत आहेत. दरम्यान पिंपळगाव शहर व्यापारी गाव असल्यामुळे अशा प्रकारचे गुन्हे याआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात घडले. यामुळे एकंदरीतच सामान्य नागरिक कितपत सुरक्षित आहे याविषयी मोठा प्रश्न सध्या निर्माण होतोय. Baswant N H three digital, Pimpalgaon.